थेट जाऊयात शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी गुढीचं पूजन केलं जात आहे. राज ठाकरे, शर्मिला ठाकरे, अमित ठाकरे यावेळी उपस्थित आहेत. राज ठाकरेंच्या मातोश्री देखील यावेळी उपस्थित असल्याचं आपल्याला दिसतंय. आजचा दिवस मनसेसाठी, मनसैनिकांसाठी आणि राज ठाकरेंसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण का गुढीपाडव्याला पाडवा मेळावा राज ठाकरे घेत असतात. जसा शिवसेनेकडून दसरा मेळावा घेतला जातो तसा राज ठाकरेंकडून पाडवा मेळावा घेतला जातो आणि या पाडवा मेळाव्यात पुढच्या वर्षभरासाठी कार्यकर्त्यांना पक्षाची दिशा नेमकी काय असेल या संदर्भात मार्गदर्शन केलं जातं. अनेक मुद्द्यांवरती राज ठाकरे परखडपणे भाष्य करतात. आत्ताच्या निवडणुकीमध्ये झालेला दारुण पराभव असेल, सध्या राज्यामध्ये घडणाऱ्या घडामोडी असतील, औरंगजेबाची कबर असेल, राजकीय सद्यस्थिती असेल, या सगळ्या संदर्भात राज ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, शिवतीर्थावरती गुढी उभारली गेलेली आहे. संध्याकाळी राज ठाकरे विचारांची कोणती गुढी उभारणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
आपण जर पाहिलं तर नुकतंच राज ठाकरे सहकुटुंब येऊन जे ते गुढी उभारून गेलेले आहेत. याआधी शर्मिला ठाकरे यांनी जे ती गुढी उभारण्यात आली होती आणि त्याच्यानंतर मग आता सहकुटुंब येऊन या गुढीची जी ती पूजा आणि गुढीला वंदन करून जे ते राज ठाकरे, शर्मिला ठाकरे आणि अमित ठाकरे सोबतच राज ठाकरे यांच्या मातोश्री कुंदा ठाकरे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आणि त्याच्यानंतर आज खरं तर संध्याकाळी जे ते राज ठाकरे यांची राजगर्जना दादर येथील छत्रपती शिवाजी पार्क या मैदानातून होणार आहे, म्हणजे शिवतीर्थावरून होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेल्या मुद्द्यांवर आज राज ठाकरे नेमकं काय भाष्य करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की गेल्या वर्षीच्या पाडव्या मेळाव्यातून थेट बिनशर्त पाठिंबा दिलेले राज ठाकरे आज आपल्याला नेमकं इथून आजच्या सभेतून काय बोलणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की लोकसभेला एकंदरीत महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर विधानसभेला एकला चलोचा नारा आणि आता आगामी पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची भूमिका काय, कारण की मुंबईच्या अनुषंगाने पक्ष बांधणी जी आहे ती राज ठाकरेंकडून सुरू झालेली आहे. पण आज महाराष्ट्रभरातून जे ते मनसैनिक या ठिकाणी दादर येथे जे ते त्या मेळाव्याला हजेरी लावताना पाहायला मिळतात. सकाळपासूनच शिवतीर्थाबाहेर आणि दादरच्या शिवाजी पार्क मैदानात जे ती मनसैनिकांची गर्दी जी आहे ती जमा होऊ लागलेली आहे.
हो,
राज ठाकरे यांच्या घराबाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली, त्यामुळे या सगळ्यांना आज राज ठाकरे नेमकं काय संबोधणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. पण यासोबतच सत्ताधारी पक्षाने नुकतंच पार पडलेला अर्थसंकल्प या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची नेमकी भूमिका काय असणार आहे आणि त्यासोबतच आता अर्थसंकल्प जो आहे तो सादर झालेला आहे, त्याच्यासोबतच महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू असलेले औरंगजेबचे मुद्दे, सोलापूरकरचे मुद्दे, कोरटकरांचे मुद्दे, त्यासोबतच मागच्या आपण जर पाहिलं तर मेळाव्यात राज ठाकरे एका पदाधिकारी मेळाव्यात राज ठाकरेंनी खोक्याबाईचा उल्लेख केला होता. त्यामुळे या सगळ्यांवरचा आज एकंदरीत विचार विनिमय जो आहे तो राज ठाकरेंकडून केला जाईल.
बरोबर आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसात राज्यानं जे काही बघितलं, अनुभवलं त्या सगळ्याचा समाचार राज ठाकरे आज त्यांच्या शैलीतून घेणार एवढं मात्र निश्चित. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर गुढीपाडव्यानिमित्त महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा.